धुळ्यातील कुख्यात गुन्हेगार सत्तार मेंटल व त्याच्या टोळीवर मोक्का कारवाई, अप्पर पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे शहरातील कुख्यात गुन्हेगार सत्तार मेंटल उर्फ सत्तार मासूम पिंजारी आणि त्याच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यास नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मंजुरी दिली आहे. सध्या सत्तार मेंटल पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्या टोळीतील इतर सदस्य अद्याप फरार आहेत. सत्तार मेंटल विरुद्ध खून, जबरी चोरी, दरोडा, शासकीय नोकरावर हल्ला, विनयभंग, खंडणी, स्फोटके, चोरी, दंगल, गुन्हेगारी कट यांसारख्या गंभीर स्वरूपाच्या 43 गुन्ह्यांची नोंद आहे. यातील 19 गुन्हे त्याने वेगवेगळ्या साथीदारांसोबत मागील 10 वर्षांत केले आहेत. यातील 17 गुन्हे हे 3 वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षेस पात्र आहेत. त्यातील 12 प्रकरणांमध्ये न्यायालयात आरोपपत्र दाखल झाले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी या कारवाईची माहिती दिली. ते म्हणाले, या कारवाईमुळे शहरात गुन्हेगारी पसरवणाऱ्या टोळ्यांवर वचक बसणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस स्टेशन मोहाडी येथे दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आरोपी नामे सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल व त्याचे इतर 5 साथीदार यांनी जो गुन्हा केला होता, त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांचं मागील 10 वर्षातील गुन्हेगारी पूर्वेतिहास तपासून त्याच्यामध्ये पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्फतीनं महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोक्का अन्वये कारवाई करण्यासाठी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांना अहवाल सादर करण्यात आला होता. त्यानुसार माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांनी काल रोजी सदर गुन्ह्यामध्ये मोक्काचे जे कलम आहे ते ॲड करण्याची परवानगी दिलेली आहे. एकूणच या संघटित गुन्हेगारीविरोधात धुळे पोलिसांचं हे पहिलं पाऊल आहे. या अनुषंगानं धुळे शहर व जिल्ह्यातील जे पण संघटित गुन्हेगारी टोळ्या असतील त्यांचं नेटवर्क तोडून काढण्यासाठी किंवा मोडून काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि अशाच पद्धतीनं उत्तरोत्तर देखील कारवाई होतील अशी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.